पोलीस अतिशय दबावामध्ये, चाकू, सुरे, तलवार मोठ्या प्रमाणात हत्यारं त्या ठिकाणी घेऊन त्या शेतकऱ्यांना मारहाण केली.
सुमारे सहा महिन्यांपूर्वी उल्हासनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये भाजपाचे आमदार ganpat gaikwad यांनी शिंदे गटाचे पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या घटनेचा सीसीटीव्ही व्हायरल होताच संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. हा गोळीबार झाला होता एका जागेवरून आणि आता याच जागेवरून पुन्हा एकदा नवीन वाद निर्माण झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे या जागेवर बिल्डर थेट हत्यार आणि गुंडांचा फौज फाटा घेऊन पोहोचला. शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले. या गुंडांनी शेतकऱ्यांना मारहाण केल्याचा आरोप देखील होतोय. ही सर्व घटना ऐकून या फायरिंगमध्ये जखमी झालेले महेश गायकवाड सुद्धा त्या ठिकाणी गेले. पाहुयात पुढे नेमकं काय घडलं.
काय सांगाल, पुन्हा एकदा डॉर्ली गावाच्या जागेवरती वाद झालेला आहे, काय नेमकं कारण होतं, किती जणांना पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि आता काय पोलिसांच्या?
त्या डॉर्ली जमिनीच्या संदर्भात आज तिथे सिटी सर्वेचे अधिकारी आले होते. अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नोटिसा दिल्या नव्हत्या, त्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी सर्वेचा थांबवण्यासाठी त्या ठिकाणी रिक्वेस्ट करायला गेले की आम्हाला रीतसर तुम्ही सर्वे करा, प्रत्येक शेतकऱ्याला नोटिसा जातात, त्यांच्या बाउंड्र्या कळतात, तुम्ही सगळीकडेच जर तुम्ही जबरन जा जामी जमीन बिल्डरला सोबत घेऊन जर हे करत असाल त्या त्यासाठी त्यांनी त्याची तिथे ॲब्जेक्शन घेतल्यानंतर त्या संबंधित बिल्डरने जे गणपत गायकवाडचे पार्टनर आहेत त्यांनी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात गुंड बोलवले, हत्यार होते, कट्टा होता, चाकू, सुरे, तलवार मोठ्या प्रमाणात हत्यारं त्या ठिकाणी घेऊन त्या शेतकऱ्यांना मारहाण केली आणि त्यांना जबरन त्या ठिकाणी ढकलून देण्यात आलं. महिलांवरती अक्षरशः घाणेरड्या पद्धतीने शिव्यागाळी करण्यात आल्या. त्यांच्यातल्या एका शेतकऱ्याने आम्हाला का आमच्या कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो. जेव्हा आम्हाला ही बाब कळली तेव्हा आम्ही त्या श ज्या गुंड प्रवृत्तीचे लोक होते, जे हत्यारं घेऊन आले होते, त्यांना पकडून पोलीस स्टेशनला कळवलं. Police station hill line police स्टेशनच्या अनेक पोलीस फो फौजफाटा घेऊन आले आणि त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना पकडलं, हत्यारासहित त्यांना आता अटक करून पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
मात्र न्यायालयामध्ये हा प्रकरण सुरू आहे, पुन्हा एकदा सर्वे होतो आणि ते पण पोलीस बंदोबस्तमध्ये सर्वे झाला का काय नेमका प्रकार होता?
पोलीस अतिशय दबावामध्ये, कारण की या माझ्या ज्या माझ्यावर जो हल्ला झाला त्यातले अनेक आरोपी, जो गणपत गायकवाडचा मुलगा आहे वैभव गायकवाड, तो ह्या हद्दीमध्येच फिरतोय खुलेआम. तो त्याच्यासोबत कुणाल पाटील, त्यांचा अजून एक नागा कोण, अजून एक, असे तीन चार आरोपी अजूनपर्यंत खुलेआम फिरतायत. त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची पोलिसांची धास्ती राहिलेली नाही.
ते खुलेआम गुंडेगिरी करतायत, त्याचं एक उदाहरण मिळालं. पोलिसांनी तत्काळ जर त्यांना अटक केली तर असे गुन्ह्यांना आळा नक्कीच बसेल. त्यामुळे पोलिसांना माझी रिक्वेस्ट आहे, आपण जे फरार आरोपी आहेत त्यांना स साधा त्या लोकांनी फ आरोपी जे फरार आहेत त्यांना साधं फरार घोषित केलेलं नाही. म्हणजे एवढे प्रेशरमध्ये पोलीस आहेत, पोलिसांसोबत एवढा मोठा राजकीय दबाव आहे, त्यामुळे पोलिसांचा नाईलाज होतो आहे. आत्तासुद्धा त्या आरोपींना अनेक आरोपी त्या ठिकाणी पळून गेले.
कोणाचा दबाव आहे? काय कोणावरती आरोप आहे तुमचा? राजकीय दबाव म्हणजे पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करतात?
आता आता स आता कोणत्या दबावाखाली, राजकीय दबाव पोलिसांमध्ये कोण वापरत असेल हे जन जाहीर जग जाहीर आहे. त्यामुळे आप पोलिसांनीच ह्याच्याबद्दल जी ठोस कारवाई कशी करता येईल.
अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावामध्ये ही जागा आहे. जागेची मोजणी करण्यास भूमी अभिलेख विभागानं स्पष्टपणे मनाई केली होती. तरीही पोलिसांच्या बंदोबस्ताविना एक बिल्डर आपल्या शंभरहून अधिक हत्यारबंद गुंडांसह जागेचा सर्वे करण्यासाठी आला असं सांगण्यात आलंय. या गुंडांनी शेतकऱ्यांवर हल्ला करून त्यांना मारहाण केली असा सुद्धा आरोप करण्यात आलाय. काही शेतकऱ्यांनी याबाबत कल्याण पूर्वेचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्याशी संपर्क साधला. गायकवाड हे आपल्या कार्यकर्त्यांसह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी हत्यारबंद गुंडांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यामुळे एक मोठी दुर्घटना या ठिकाणी टळली असून सध्या दहा गुंडांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
एकदा ganpat gaikwad और महेश गायकवाड ज्या जागेवरती वाद झालेला त्याच जागेवरती सर्वे सुरू होता आणि काही लोक हत्यार घेऊन आल्याचा आरोप केलेला, नेमका काय प्रकार घडलेला?
द्वारली गाव आर टी ओ ऑफिस या ठिकाणी मोजणीवरून वाद झालेला आहे. सदरची फिर्यादीची प्रक्रिया चालू आहे. फिर्याद झाल्यानंतर सदरबाबत सविस्तर बोलण्यात येईल.
सर, हत्यार वगैरे काढले होते असं जसं आरोप आहे महेश गायकवाड यांचा, तर किती लोकांना ताब्यात वगैरे घेतलं सर?
आत्तापर्यंत फिर्याद वगैरे झालेली नाही. सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला नंतर देऊ.
म्हणजे काही संशयित काय ताब्यात घेतले?
ताब्यात घेतलेले आहे तर ते आम्ही तुम्हाला नंतर सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्याची सविस्तर माहिती आम्ही देऊ.
सर, सर्वे सुरू असताना पोलीस बंदोबस्त काय दिला होता?
हा बंदोबस्त नव्हता, त्यांना बंदोबस्त नाही दिलेला. बंदोबस्त त्यांना सर्वेसाठी बंदोबस्त दिला नाही, तरीसुद्धा त्यांनी सर्वे केलेला आहे.
आमच्या शेतावरती त्यांनी सर्वे चालू सर्वे सर्वे चालू केला होता. आम्ही त्यांना अडवायला गेलो तर त्यांनी आम्हाला मारहाणाचे हे करले आणि वरून रिव्हॉल्वर पण काढलं होतं, काही हत्यारं आणले होते त्यांनी, त्या लोकांनी आम्हाला हे करायला. मा दीपक पारेख होता, जितेंद्र जितेंद्र पारेख होता आणि त्याच्याबरोबर भरपूर लोक होते, पन्नास साठ लोक होते त्याच्याबरोबर, सगळे हत्यारं घेऊनच होते एकदम.
कोण होती ती लोक आणि त्याच्यानंतर तुम्ही काय केलं?
मग आम आमच्या भाच्याने साहेबांना फोन केला, म्हणजे साहेबांना ते आले तेव्हा त्यांनी सगळ्यांना रंगेहात पकडले, तर त्यांच्याकडे सगळ्यांकडे हत्यारं भेटले.
काय नेमका वाद आहे? तर पैसे तुम्ही दिले आहेत का द्यायचे आहेत? काय नेमका तुमचा वाद आहे?
आम आम्हा आमचे पैसे बाकीच आहेत, त्यांनी पैसे काय आमच्या जागेचे दिलेच नाही अजूनपर्यंत.
पैसे बाकी आहेत आमचे. नाईन्टी सिक्सला
मग आता तुमची काय, आता पोलीस स्थानकात काय आता तुम्ही करता, ते काय तक्रार घेतली, काय चाललं?
हा, तक्रार घेतलं.
त्यांनी पैसे देऊन सातबारा तिकडे फिरून घेतला.
या जागेवरून पुन्हा एकदा वाद उफाळल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झाले. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याणहून मयुरी चव्हाण, Lokmat.